लोकसहभागातून विकासाला सीएसआर फंडाची मदत. गावच्या गरजा ओळखून जलसंधारण, कृषी, ग्रामविकास कामांची निवड करा. त्यासाठी लोकसहभागाची आवश्यकता असून योग्य प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याची खात्री करून संबंधित कामांना सीएसआर फंडातून मदत उपलब्ध करून दिली जाते. राज्यात नाम फाउंडेशनने शेकडो गावांना विकासात्मक प्रगती करण्यासाठी मार्गदर्शन आणि मदत केली जात आहे. जिल्ह्यातील ज्या गावांना लोकसहभागातून विकास कामे करायची आहेत त्यांना सीएसआर फंडातून मदत उपलब्ध होईल, असे प्रतिपादन नाम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश थोरात यांनी केले. रयत शिक्षण संस्थेचे वर्ये येथील पंचायत राज प्रशिक्षण केंद्र येथे जिल्ह्यातील महिला सरपंचांना सीएसआर फंडाची मदत होण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी नाम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश थोरात, दीपस्तंभ फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमेय जोशी, सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले, केबीपी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर BS Sawant, नाम फाउंडेशनचे समन्वयक बाळासाहेब शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. दीपस्तंभ फाउंडेशनचे अमेय जोशी यांनी कंपन्यांकडून सीएसआर फंड देताना गावाची गरज, त्याची उपयुक्तता, लोकसहभाग, अंमलबजावणी, शाश्वतता विचारात घेतली जाते. दीपस्तंभ फाउंडेशन जलसंधारण, आरोग्य, शिक्षण, पिण्याचे पाणी, सौर ऊर्जा वापर, महिला सक्षमीकरण यासाठीच्या कामांना सीएसआर फंडातून मदत उपलब्ध करून देऊ शकते. योग्य प्रस्ताव आल्यानंतर गुणवत्तापूर्वक कामे करून घेण्याची जबाबदारी घेणाऱ्या गावांना नक्कीच मदत करू. यासाठी गावाने पुढाकार घेतला तर आम्ही सोबत आहोत, असा विश्वास व्यक्त केला. जितेंद्र भोसले यांनी शासन निधीतून न होणारी कामे गावच्या विकासासाठी पूरक असतील तर सीएसआर फंड मिळू शकतो. यासाठी गावाचा लोकसहभागाची गरज असून लोकवर्गणी आवश्यक असते. सरपंचांनी पुढाकार घेऊन सीएसआर फंडातून करावयाच्या कामांचे प्रस्ताव सरपंच परिषदेकडे दिल्यास त्याला योग्य मदत मिळवून देऊ, असे सांगितले. बाळासाहेब शिंदे यांनी जलसंधारण, शिक्षण या कामांना प्राधान्य देऊन प्रस्तावांना योग्य खात्री करून नाम फाउंडेशन, परांजपे ऑटोकास्ट प्रायव्हेट लिमिटेड ग्रुपकडून शक्य ती मदत करू, अशी ग्वाही दिली. प्रास्ताविक प्राचार्य विजय जाधव तर आभार डॉक्टर BS Sawant यांनी मानले. यावेळी जिल्ह्यातील महिला सरपंच, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या करातून 2% त्यांना सूट दिली जाते, जी डायरेक्ट तुम्ही स्वतः काम करू शकता किंवा कुठल्या तरी NGOला सोबत घेऊन तुमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये ज्या काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरती तुम्ही काम करायचं आहे. हा साधा त्याच्या पाठीमागचा विचार असतो.
त्याच्यानंतर पहिलं तुम्ही म्हणत असाल की CSR आम्ही अलीकडेच ऐकतोय, पहिलं ऐकत नव्हतो, तर पहिले काही नियम त्याच्यामध्ये वेगळे होते. आता आदरणीय साहेबांनाही माहीत आहे, मोदी साहेबांचं गव्हर्नमेंट आल्यानंतर ह्या मला वाटतं 5-10 वर्षामध्ये नियम फार बदलले CSRच्या बाबतीतले. आणि ते एवढे जसं GSTच्या बाबतीत तुम्ही म्हणता की कडक नियम झाले, तसेच नियम या CSRच्या बाबतीतही शासनानं कडक केले. त्यामुळं जे CSRचे फंड पहिले यायचे पण ते कुठं वापरले जायचे ह्याचा कुणाला थांगपत्ता लागत नव्हता. पण आता तो तसा नाही होत आहे. आता त्यांना ते पूर्ण सगळं ऑडिट रिपोर्ट आहे, ऑडिट करून ते शासनाला सबमिट करावं लागतं. त्यामुळं आता कंपन्या चांगल्या चांगल्या NGO असतील, दीपस्तंभसारख्या, नामसारख्या ह्या चांगल्या संस्थांना आता पकडायला लागलेत की आता त्यांना खरं खरं काम, ॲक्च्युअल काम करून दाखवायचं आहे. त्यामुळे आता कंपन्यांची जबाबदारी झाली की काय चांगलं, मग त्यांची जबाबदारी झाल्यानंतर तुमचीही तेवढीच चांगली जबाबदारी. तुम्हाला जर संधी मिळते की अशा कंपन्या तुमच्यापर्यंत आमच्या माध्यमातून जरी आल्या तर तुम्ही त्यांना काय काय द्यायचं आहे. तर सरांनी जसं सांगितलं की ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून तुम्हाला तुमच्या गावातल्या अडचणी माहीत असल्या पाहिजेत. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या गावातल्या अडचणी काय आहेत, ग्रामसेवक, सरपंच या सगळ्यांनी बसून त्या ठरवा, त्या कुठं तर लिहून काढा की आपल्या गावामध्ये जलसंधारणाचं काम करायचं आहे का, तर जलसंधारणाच्या अंडर काय काम आहेत, किती तलाव गावामध्ये आहेत, आणि शेती अधिकारी असतील किंवा त्यांच्याकडून एक इस्टिमेट जर साधं बनवून घेतलं किंवा गावातला एखादा सिव्हिल इंजिनियर जरी असला तरी तो तुम्हाला इस्टिमेट बनवून देईल. तशी एक इस्टिमेट तर आधीच बनवलेलं असतं तर आणखी सुंदर. जलसंधारणाचं काम असेल, आपल्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा असेल तर शाळेमध्ये काय कमी आहे, शाळेला डिजिटल स्कूल करायचं आहे का, त्या संदर्भात काय मागणी आहे, शाळेला कलर द्यायचा आहे का, ब्युटिफिकेशन करायचं आहे का शाळेचं, त्याच्याबद्दलचं तुम्ही गोष्टी लिहून ठेवा.